मार्केट जोरदार पडताना दिसतंय. खूप सारा पॅनिक मार्केटमध्ये ऑलरेडी क्रिएट झालेला आहे. market crash सगळीकडे चर्चा आहे आणि याच्या मागे कारणं कोणती आहेत, खूप महत्वाच्या काही गोष्टी मी डिस्कस करणार आहे. त्यामुळे एक सेकंद सुद्धा व्हिडिओ स्किप करू नका. हे मी जनरली सगळ्या व्हिडिओजना सांगत नाही. जर काम असेल व्हिडिओ बंद करा, नंतर निवांत ओपन करा आणि शांतपणे बघा, कारण या व्हिडिओचा खूप उपयोग तुम्हाला होणार आहे आणि होणार आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नंतर येऊन सांगा. आता सध्या मार्केटमध्ये काय सुरू आहे याची चर्चा आपण करतोय, पण त्याआधी चॅनलला Subscribe करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो. नमस्कार, मी Sanket Awate. नेमकं मार्केटमध्ये होत आहे काय, तर याला वेगवेगळी कारणं आहेत. सो बेसिकली पहिला एक टाटा मोटरचं कारण आलं, एक मोठी न्यूज आली ज्यामध्ये JLRचे सर्व्हर हॅक करण्यात आले, त्यांच्या सिस्टम्स हॅक करण्यात आल्या. ऑलमोस्ट जी टोटल अमाऊंट एक्सपेक्टेड होती ती 23,800 करोड रुपयांचा लॉस होण्याचे चान्सेस बोलण्यात आले. बऱ्याच लोकांना वाटतं की टाटा मोटर्स म्हणजे फक्त टाटाच्या कार, ते सफारी वगैरे वगैरे या सगळ्या कार विकल्या जातात, हॅरियर आणि नेक्सॉन यामधूनच रेव्हेन्यू जनरेट होतो. तो हार्डली 10-15% कॉन्ट्रीब्युट करतो, पण मेजर रेव्हेन्यू 70 ते 72-75% रेव्हेन्यू येतो JLR मधून आणि त्यांच्या कमर्शियल व्हेकल आणि बाकी टाटा मोटरच्या कार यामधून एकदम चिल्लर रेव्हेन्यू जनरेट होतो. उरलेला राऊंड फिगर 30-1%. सर्व्हर हॅक झाले, एवढी सिस्टम वीक आणि एवढा निग्लिजन्स आणि सगळ्या सिस्टम हॅक होणं, त्याला लॉक करणं, यामुळे मेजर इम्पॅक्ट कंपनीवर होतो आणि त्यामुळे टाटा मोटर पडताना दिसतोय. दुसरं मेजर रिझन यामध्ये पाहायला मिळतं h1b visa. जे लोक भारतातून तिथे काम करायला जातात, जर तुम्हाला त्या देशामध्ये काम करायचं असेल तर $1 लाख पे करावे लागतील देशाला, म्हणजेच अमेरिकेला. मग ते पे कोण करणार? ॲज अ एम्प्लॉय तुम्ही पे करणार तर करा किंवा कंपनी पे करेल. एनी how मोठा लॉस कंपन्यांचा होणार आहे आणि भारतीय लोकांना अमेरिकेमध्ये जाण्यापासून रोखण्यासाठी सिंपल लावलेली एक स्ट्रॅटजी आहे आणि या स्ट्रॅटजीमुळे मोठं नुकसान भारतीय कंपन्यांचं होणार आहे. IT सेक्टरला जास्तीत जास्त दाबण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या सगळ्यामागे सिंपल कारण आहे MAGA, make America great again. अमेरिकेला जेवढं ग्रेट बनवण्यासाठी आणि तिथं बिझनेसेस आणण्यासाठी जे डोनाल्ड ट्रम्प बोलतोय आणि जी मेहनत करतोय, काबिले तारीफ आहे. आपण त्याला बऱ्याच वेळेला नावं ठेवतो, मी सुद्धा नावं ठेवतोय, कारण तो माझ्या देशाच्या विरोधात बऱ्याच गोष्टी बोलतोय, पण त्याच्या देशाच्या फायद्याच्या गोष्टी त्या आहेत की नाही? 100% आहेत. नो डाऊट त्याचा साईड इफेक्ट पण आहे. जेवढा डोस हेवी घेणार ना तेवढे त्याच्या साईड इफेक्ट पण होणार. पण पंतप्रधानांनी थोडं ॲग्रेशन दाखवणं गरजेचं आहे. समजने वाले को इशारा कॉफी है, काफी बिलकुल नाही, कारण गरजेचं आहे तो. म्हणजे काय, IT सेक्टरमध्ये पण प्रेशर आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं फार्मावर जबरदस्त प्रेशर आता बिल्ड झालेला आहे. 100% टॅरिफ, फार्मा सेक्टर संपलं, लोक सेल करायला लागले, फार्मा सेक्टरचे स्टॉक पडायला लागले. पण साहेब अभ्यास केलाय का? नेमकं फार्मा सेक्टरमध्ये कुठं प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती आहे का? नो डाऊट मी सुद्धा काही सेलिंग केलेलं आहे आणि ऑलरेडी जर तुम्ही रिचमीचे कस्टमर्स असाल आणि तुम्हाला आमच्याकडून ईमेल ऑलरेडी गेलेले असणार आहेत, रिबॅलन्सिंगचे मेसेज गेलेले आहेत, ईमेल गेलेले आहेत, कॉल गेलेले आहेत, त्याला लाईटली घेऊ नका, इमिडिएटली करून टाका. माल तयार ठेवायचा आहे. प्रॉफिट बुकिंग आपण केलेलं आहे, काही पैसे आपण रेडी ठेवतोय, त्याचा इम्पॅक्ट काय होणार त्याचंही नोटिफिकेशन तुम्हाला येईल, आता लगेच नाही, पण पैसे कॅश रेडी ठेवा. चांगली अपॉर्च्युनिटी बनणार आहे का ते आता इथून तुम्हाला समजेल. बेसिकली फार्मा सेक्टर चालतं कसं बऱ्याच लोकांना माहिती नाही. एखादी मेडिसिन क्रिएट करायची, आपण एक्झाम्पल पकडून चालू, ही एक कॅप्सूल मी बनवतोय किंवा ही एक गोळी मी बनवतोय. ही गोळी बनवण्यासाठी काय लागतं हो? तुम्हाला काय वाटतं, खरोखरच तुळशीची पानं वगैरे सगळे काढून त्यामध्ये घातली जातात? बिलकुल नाही. एकदम निग्लिजिबल प्रमाणात या सगळ्या नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात, पण मेजरली त्या फॉर्म्युलाजमध्ये केमिकल्सचं प्रमाण खूप जास्त असतं. हे केमिकल्स आता तुम्ही असं समजू नका की हे केमिकल्स एकदमच हजार्डस असतात, केमिकल म्हणजे लगेच तुम्ही ते फिनेल वगैरे असं काहीतरी डोक्यात इमॅजिन कराल, ते करण्याची गरज नाहीये. हे केमिकल्स, स्पेशालिटी केमिकल्स म्हणा किंवा बऱ्याच वेगवेगळ्या केमिकल कंपनी आहेत, जाणून बुजून मी कुठल्याही कंपनीचं नाव घेणार नाही. जर तुम्हाला याच्यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल, एक तासाचा व्हिडिओ बनवू शकतो साहेब, आणि एवढ्या डीपमध्ये जाईन की मी चॅलेंज देतो यूट्यूबवर असा व्हिडिओ तुम्हाला कुठंच मिळणार नाही, कारण ऑलरेडी त्या सगळ्या गोष्टींचा रिसर्च माझा झालेला आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही रिबॅलन्सिंग पण केलेलं आहे. मी SIF बद्दल बोलतोय, जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या प्रोडक्टबद्दल. आता यामध्ये सिम्पल केमिकल्स आले, या केमिकल्सपासून एक प्रोडक्ट मला बनवायचा आहे. तो प्रोडक्ट बनण्यासाठी APIs लागतात. आता जे तुमचे IT वाले असतील ना, ते APIs नाही. APIs म्हणजे सिम्पल गोष्ट आहे फॉर्म्युला. एक फॉर्म्युला आपण क्रिएट केला आणि त्या फॉर्म्युलाला वापरून कुठल्या कुठल्या गोष्टी मला मिक्स करायच्या आहेत आणि त्या गोष्टी मिक्स झाल्यानंतर असा एक जबरदस्त प्रोडक्ट बनेल जो माझं डोकं दुखायचं बंद करेल, जो माझी सर्दी बंद करेल, जो माझा खोकला बंद करेल, मल्टिपल गोष्टींवर तो काम करतो. आता हे APIs specific company बनवतात, त्यांची R&D असते, त्यांची टीम असते, रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीम. ती कंपनी रिसर्च करते आणि बढिया बढिया फॉर्म्युलेज बनवले जातात, APIs बनवले जातात आणि हे APIs patented असतात, त्यांच्याकडेच त्याचा अधिकार असतो, दुसऱ्या कुणालाही मिळणार नाही, तुम्ही हे बनवू शकत नाही. आणि हे APIs वापरून कंपनी मॅन्युफॅक्चरिंगचं कॉन्ट्रॅक्ट XYZ कंपनीला देते. जसं तुम्हाला माहिती असेल, ॲपलचे फोन कोण बनवतं? चायना बनवतो, इतर देश बनवतो. आता भारतात सुद्धा ते ॲपलचे फोन बनवायला लागले. आता नो डाऊट त्यांचा जो सेल्स होता तो ऑलमोस्ट 50% जास्त डाऊन झालाय काही महिन्यांमध्येच, 1-2 महिन्यात. त्याचं रिझन तुम्हाला माहिती आहे, हे सगळं टॅरिफ वॉर म्हणजे काय, make in India, make in India म्हणतोय आपण, पण ते कुठेतरी ड्रॉप होताना पाहायला मिळत आहे आणि कुठेतरी आपलं सरकार बोलण्यामध्ये कमी पडत आहे, हे मात्र निश्चित आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प ज्या लेवलला बोलतोय त्या लेवलला जाऊन राहू दे, आपण आपली डिग्निटी, आपलं वजन, आपला ऑरा आणि आपली इमेज सांभाळून काही गोष्टी बोलू शकतो ना.
मी माझ्या देशाला सांभाळायला समर्थ आहे. कुठलाही देश कसाही अटॅक करू दे, I will take care. कुठल्याही कंपनीला, कुठल्याही इंडस्ट्रीला खाली येऊ देणार नाही. हे एक स्टेटमेंट आग लावू शकतं मार्केटमध्ये आणि हे एक स्टेटमेंट कॉन्फिडन्स देऊ शकतं. माझ्या देशाला सांभाळण्यासाठी काय करावं लागेल, कुठली पावलं उचलावी लागेल, यावर ऑलरेडी आमचं काम चालू आहे. यामध्ये मल्टिपल गोष्टी आहेत आणि त्या जीवावर आम्ही अनेक रिफॉर्म्स घेऊन येणार आहोत. हे एक स्टेटमेंट आणि हे वाक्य मार्केटमध्ये कॉन्फिडन्स ठोकून ठोकून भरू शकतो. मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, पळून आहेत, काय काम आहे? आत्ता महाराष्ट्रामध्ये जो पूर आला आहे किंवा बिहारमध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत, काही इतर पंजाबमध्ये काही गोष्टी सुरू आहेत, बरेच लोक यामध्ये फसतायत, अडकतायत, वाट लागते, देशोधडीला लागतायत लोक. आणि आपले सो कॉल्ड पांढरे कपडे धारक, मी नाही करत त्या पांढऱ्या कपड्या धारकांमध्ये, हे लोक काय करतात, पिकनिक चालू आहे नालायकांची अक्षरशः. बांधावर जाणं, बोटेतून फिरणं, हेलिकॉप्टरमधून फिरणं, त्याचे शॉर्ट्स घेणं, त्याचे फोटोज घेणं, सोशल मीडियावर टाकणं. तुम्हाला सांभाळायला 500 लोकांची टीम वाया चालली. तुम्ही हे करायला पाहिजे होतं, ऑफिसमध्ये बसून गोष्टी बनवा, तयार करा, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज डेव्हलप करा आणि त्या खाली इम्प्लिमेंट करण्यासाठी लोक आहेत. NDRFचे जवान तुम्ही नाही आहात, जो कोणी बुडतोय त्याला जाऊन तुम्ही वाचवणार. तुम्हाला वाचवायला तुमच्याबरोबर 500 लोक वाया घालवताय. तीच लोक जर त्या लोकांच्या, आपल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून गेले तर अजून इम्पॅक्ट चांगला होऊ शकतो. नो डाऊट NDRFचे जवान जबरदस्त काम करतायत आणि आपल्या लोकांसाठी खूप जास्त मेहनत करतायत. सो अशा वेगवेगळ्या सेक्टरना आता आपलं फार्मिंगची वाट लागते, लोकांची वाट लागते, सेक्टरची वाट लागते, मग त्याला रिफॉर्म करण्यासाठी काय करायला पाहिजे, या स्ट्रॅटेजीवर तुम्ही आत बसून काम करणं गरजेचं आहे. आपल्या मेन पर्सननी, मग तो मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, कोणी असेल आणि कुठल्याही राज्यातला असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, त्याचं काम आहे की ज्या ज्या लोकांना निवडून दिलंय त्याला वेगवेगळे सेक्टर अलोकेट करा. टेक्स्टाईल तू बघ, फार्मिंग तू बघ, वगैरे वगैरे. नुसता मंत्री होऊन बसू नका. जर एखादं सेक्टर खूप मोठं असेल तर त्यामध्ये ज्या व्यक्तीकडे मंत्रीपद नाही अशा लोकांना काही जबाबदाऱ्या द्या आणि नुसता जबाबदाऱ्या नाही तर त्यांना टार्गेट्स देणं गरजेचं आहे. फार्मामध्ये फार्मामधील एक्सपर्ट व्यक्तीला आणि मंत्र्याला किंवा XYZ कुठल्याही निवडून आलेल्या एखाद्या व्यक्तीला ती जबाबदारी देणं गरजेचं आहे. इथं हा इम्पॅक्ट व्हायला नको पाहिजे आणि ही गोष्ट इथंपर्यंत मेंटेन राहिली पाहिजे. त्यासाठी तू आणि तुझ्या सोबत ही सगळी टीम, मग तो फौजपाठा कुठलाही असेल, IPS असतील, IAS असतील किंवा इतर सगळे आपले अधिकारी असतील, या गोष्टींवर काम करणं गरजेचं आहे आणि ते जनतेसमोर मांडणं तितकंच गरजेचं आहे. कारण प्रत्येक पक्ष, त्यामध्ये सत्ताधारी येतात, विरोधक येतात किंवा आमच्यासारखे इन्फ्लुएन्सर सुद्धा येतात. फोटो काढून आम्ही मदत केली आणि नाटक करण्यामध्ये काहीही पॉइंट नाही आहे. आता ज्या मदती आम्ही करतोय ती सुद्धा करतोय, यामध्ये कुठलीही वाच्यता आम्ही आजपर्यंत केलेली नाही आहे. आणि आता सुद्धा सांगतोय, ज्या लोकांना जेन्युअनली मदतीची गरज आहे in terms of any material, तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. contact@richmee.com हा आमचा ईमेल ID आहे किंवा माझा पर्सनल ईमेल ID सुद्धा तुम्हाला मी देतोय, sanket.awate@richmee.com. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, संपर्क साधा. जेवढं आमच्याकडून करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न डेफिनेटली करणार आहोत आणि या प्रोजेक्टवर वेगळं काम आम्ही सुरू करणार आहोत. सो पहिला केमिकल्स, केमिकल्स नंतर APIs, APIs नंतर प्रोडक्शन. गोळी बनली, एक कॅप्सूल बनली, आता या कॅप्सूलवर ठप्पा कुठला लावायचा हे मॅटर करतं. आता यामध्ये दोन कॅटेगरी येतात, एक तर जनरिक कॅटेगरी येते आणि दुसरी कॅटेगरी येते ब्रँडेड कॅटेगरी. डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी काय केलं, ब्रँडेड कॅटेगरीवर टॅरिफ लावलेला आहे, सो that generic मेडिसिन्सवर कुठल्याही प्रकारे टॅरिफ लावला गेलेला नाही, हे डोक्यात फिट्ट ठेवा. सो यात गेम कशी चालते, ब्रँडेड ज्या वस्तू आहेत ना, ब्रँडेड जी औषधं आहेत ती भारतातली औषधं ब्रँडेड म्हणतोय मी, ज्याचे APIs आम्ही स्वतः बनवले आणि तिथं मोठ्या प्रमाणात धुमाकूळ आपल्या कंपन्या घालतायत, सन फार्मा, डॉक्टर रेड्डी वगैरे वगैरे या सगळ्या भारतीय कंपन्या, अजून काही नावं आपण घेऊ शकतो, अरबिंदो फार्मा वगैरे, तिथं जाऊन आरती ड्रग्ज वगैरे मोठ्या प्रमाणात सेल करतायत. अमेरिकेवर आमचं राज्य आहे, सगळी ब्रँडेड औषधं भारतीयांच्या डोक्यात काढून टाका. त्यांचे स्टँडर्ड्स, त्यांचे नियम उभा राहू देत नाहीत आपल्याला तिथं. एवढे खालावलेले स्टँडर्ड्स आपल्या देशामध्ये आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला वाटत असेल मी थोडंसं आपल्या देशाला क्रिटिसाइज करतोय, पण ज्या देशात आपण राहतोय त्या चुका पण दाखवणं गरजेचं आहे. सो याचा अर्थ सिंपल आहे, भारतातून किती टक्के एक्सपोर्ट त्यांच्या देशामध्ये होतो तुम्हाला माहिती आहे का? फक्त त्यांच्या देशामध्ये टोटल कन्झम्पशन होतं त्याच्यापैकी 6 ते 7% मेडिसिन्स भारतामधून जातात. सो जगावेगळा काही ते परचेस भारतामधून करत नाहीत. बरं, त्यामधल्या पण ब्रँडेड ज्या मेडिसिन्स आहेत तो भारत देश त्यांना निग्लिजिबल एक्सपोर्ट करतो. आता त्यावर पण एक मार्ग ऑलरेडी आपल्या कंपन्यांनी काढलेला आहे आणि त्याच्यावर काम चालू झालेलं आहे. हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. डोनाल्ड ट्रम्पनी हे पण सांगितलंय, जी कंपनी आमच्या देशामध्ये प्लांट उभा करेल त्यांना मी टॅरिफ लावणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर एका रात्रीत थोडीच प्लांट लागणार आहे, आठवडा आपल्या हातामध्ये आहे, लगेच टॅरिफ सुरू होणार आहे 1 ऑक्टोबर पासून आणि लगेच कशी कंपनी उभा राहील? नाही साहेब, नारळ जरी जाऊन फोडला ना तिथं, ते नारळाला मानत नाहीत, पण जरी तुम्ही जाऊन तिथं फोडला, सुरुवात जरी केली तरी इनफ आहे, त्यांना सुद्धा टॅरिफमधून वंचित ठेवण्यात येणार आहे, त्यांच्यावर टॅरिफ लावण्यात येणार नाही. याचा अर्थ तुम्ही माझ्या देशामध्ये येऊन फॅक्टरी उभा करणार आहात, सुरुवात करताय, काहीतरी स्ट्रॅटेजी ऑलरेडी तुम्ही बनवली आहे, इनफ फॉर देम, आणि त्या लोकांना टॅरिफ लागणार नाही. म्हणजे हे स्मार्ट कंपनीवाले काय करणार, ज्याचा सेल जबरदस्त होतोय जाऊन नारळ फोडून येणार, काम हळूहळू चालू करेल. असं कुठलंही त्यांनी गणित सांगितलेलं नाही की 50 लाख स्क्वेअर फूटची फॅक्टरी तिथं असायला पाहिजे, बिलकुल नाही. You can start with 1000 square foot, हळूहळू छोट्या लेवलला सुरुवात करतील आणि तेवढंच तोंडाला पानं पुसण्याचं काम होणार आहे आणि या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहेत. यामध्ये टोटल 47% म्हणजे जे काही ते कन्झ्युम करतात त्यापैकी 47% मेडिसिन कुठून येतात तुम्हाला माहिती आहे? या 47% मेडिसिन, जनरिक मेडिसिन बद्दल बोलतोय मी, 47% भारत एक्सपोर्ट करतो अमेरिकेला. आणि जनरिक मेडिसिन खूप स्वस्त चिल्लर रेटमध्ये मिळतात, कारण एखादी जनरिक मेडिसिन 1 रुपयाची गोळी ती 100 रुपयाला ब्रँडेड म्हणून विकली जाते, एखादं नाव छापून एखाद्या कंपनीचं, आणि त्यामुळे त्याची प्राइस वाढते. सो माझ्या मताप्रमाणे आता कुठल्याही प्रकारे मेजर इम्पॅक्ट आपल्या फार्मा सेक्टरवर होणार नाहीये, डोक्यातनं काढून टाका. छोटा मोठा डेफिनेटली इम्पॅक्ट होणार, हा लॉंग टर्म इम्पॅक्ट आहे, अनटिल अँड अनलेस आपल्या तोंडातून शब्द निघणं गरजेचं आहे. अँड I hope Modi साहेब तेवढे कॉम्पिटंट आहेत, तेवढी ताकद, तेवढी पॉवर त्यांच्यामध्ये आहे आणि लवकरात लवकर स्ट्रॉंग स्टेटमेंट ते जारी करतील. जेवढ्या लवकर ते या गोष्टींवर बोलतील तेवढ्या लवकर आपल्या देशाचा फायदा होणार आहे. अदरवाईज आपण आपलं मार्केट सस्टेन करणं थोडंसं कठीण आहे. पण ही एक अपॉर्च्युनिटी बनतीये. जिथं जिथं चांगले प्रॉफिट्स आहेत, जिथं जिथं चांगल्या प्रकारे ग्रोथ तुमच्या स्टॉकची ऑलरेडी झालेली आहे, थोडंसं कट करण्याचा प्रयत्न करा. अगेन कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन नाही आहे. जे लोक ऑलरेडी आमचे मेंबर्स आहेत, बाय the way तुम्ही जर मेंबर नसाल चॅनलचे, जॉईनवर क्लिक करा, लवकरात लवकर मेंबर बना, कारण उद्या मी त्यांच्यासाठी एक असा जबरदस्त व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्यामधून खूप चांगली क्लॅरिटी त्यांना मिळणार आहे. प्रत्येक सेक्टर वाईज व्यवस्थित बोलणार आहे, पैसा कसा बनतो फॉर्म्युले देऊन टाकणार आहे. आमचे APIs मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो लवकरात लवकर जॉईन बटनवर क्लिक करा आणि जॉईन करा. खूप सारे फॉर्म्युलेज उद्या तुम्हाला पाहायला मिळतील. I hope की यातून कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. आणि महत्वाची गोष्ट, त्याच कंपन्यांमध्ये मॅक्सिमम इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करा जो भारतात बनवतो आणि भारतातच विकतो. Make in India and sell in India, त्याच कंपन्या तुम्हाला सस्टेनेबल दिसतील हे विसरू नका. आणि जेवढा माल स्वस्त मिळेल, जेवढा चांगला सेल असेल, तेवढा चांगला फायदा आणि तेवढी चांगली पैशाची बचत तुमच्या होणार आहे, एवढं लक्षात राहू दे. जास्त काही करू नका, व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद. Stay tune and stay positive.